कारण मी तर वास्तविक नागरे फॅमिलीशी माझं तसं 98 पासूनचे संबंध आहे. मला 5 वर्ष मी बाजूला गेलो, भैया परभणीत उभे राहिले, एवढाच आमचा एक थोडासा 5 वर्षाचा गॅप होता. पण जर 98-99 पासूनचा या लोकांचा जर इतिहास सांगितला तर तुम्हीच पागल होसाल. 99 ते 2004 याच्यातले 2 लोक सोबत होते नागरे साहेबासोबत. साहेबांनी तेव्हा सांगितलं, एक माझा भाऊच आहे आणि एक तर नेतेच होते. दुर्दैवानं 2004ची निवडणूक लागली, याच्यातल्या काही लोकांनी त्याच काळात दोन चिठ्ठ्या किरण्याच्या पुलावर टाकल्या. 4-5 वर्ष सत्तेचा पुरा उपभोग घेतला आणि 5 वर्षाच्या नंतर जेव्हा वेळ आली सेकंड टर्मची आमदारकीची, त्यावेळेस ह्या लोकांनी साहेबाला सुद्धा ब्लॅकमेल केलं. त्याचा एक मी साक्षीदार आहे. कालची निवडणूक आली, भैया म्हणजे उभं राहायचं उभं राहायचं असं सुरू झालं. आम्ही बघत होतो लांबून. 3 वर्षापासून, अगोदर 3 वर्षापासून चहाचा खर्च भैयाचा आहे. मी तर ऐकलं डिझेलचा बी खर्च भैयाचा आहे, मुंबईत राहायचा खर्च भैयाचा आहे, ज्या हॉटेलमध्ये झोपले कधी ते पुरी हॉटेलचा खर्च भैयाचा आहे. अरे काय नीतिमत्ता आहे तुमची? आम्ही 20 वर्षात समोर उभे आहेत भैया, आम्ही जितका ग्रुप होतो कोण्या दिवशी हॉटेलला झोपवलं त्यांनी विचारा आम्हाला. अरे प्रेम पैशावर नसतेच करायचं, प्रेम करायचं जीव लावून करायचं. आम्ही बी होतो भाजपमध्ये, भाजपमध्ये काम केलं, 5-7 दिवस राहिले, आम्ही पक्ष सोडला. तुम्ही त्यावेळेस प्रतापराव देशमुख असतील, गणेश काजळे असेल, ते आपला दुधगावचा राऊत असेल, इकडं गुलाब चौधरी, ह्या लोकांना तुम्ही ओबीसी करू करू ओबीसी करू करू वाट लावलं. तुमची भाषा ओबीसी ओबीसी ओबीसी, अरे हे काय? लोकांना चुत्या बनवायचे धंदे बंद करा. ओबीसी पागल नाही. भैयासारख्या माणसाला यांनी आरगळ्यात आणून निवडणूक त्या ट्रॅकवर नेऊन घातली. म्हणजे तुम्हाला नेमकं भैयाला पाडायचं होतं का कोणाला निवडून आणायचं होतं, याच्यासाठी तुम्ही राजकारण करू लागले. पण ह्या एवढं झाल्याच्या नंतर देखील मला कोणावर वैयक्तिक आरोप करायचे नाही, पण तुम्ही चुकीचं वागलात तर तुम्हाला मीच नाही, तुम्हाला गावातला प्रत्येक माणूस उद्या विचारणार आहे की अरे ज्या माणसानं तुम्हाला भाऊ म्हणून विश्वास टाकला, तुम्ही मोठे म्हणून विश्वास टाकला, तुम्ही सगळे जबाबदार माणसं म्हणून विश्वास टाकला, भैया ते म्हणतील ते ऐकून त्यांनी पुरी निवडणूक लढवली. आज आई 16 महिने झाले ऍडमिट आहे. आई ऍडमिट असताना सुद्धा या दोघा नवरा बायकोनं तुमच्यासाठी इथं दिवस काढले. साहेब दुर्दैवाने गेले, याची तर जाण ठेवा.
आणि थोडं निकाल लागला, निकाल लागला त्याच दिवशी वहिनी आम्ही सोबतच होतो, त्याच दिवशी त्याचे चित्र दिसू लागले. पण योगायोगानं म्हणलं चला ढकल ढकल ढकल, आणि त्याच्यानंतर जायचा निर्णय झाला. त्याच्या आधी मी बोललो ना, मी नानासाहेब राऊतला बोललो, राऊत साहेब निर्णय घेत असताना तुम्ही एकटे निर्णय घेण्याचे मालक नाहीत, तुम्ही जितके लोक सोबत घेऊन सगळे मिळून ओबीसी म्हणून असेल, भैयावर प्रेम करणारे म्हणून असतात, सगळेजण आपण जसे बसतो तसे भैयाच्या नेतृत्वात पहिले बैठक घेऊ आणि भैया जो निर्णय घेतील तो निर्णय आपण सगळे मान्य करू. आणि प्रत्यक्ष भैया सुद्धा बोलले की आता आपण 2-4 दिवस थांबा, आपण सगळ्याला बोलून घेतल्याशिवाय आपण कोणता निर्णय घेणं उचित नाही. मग काय गडबड झाली तुम्हाला 4 दिवसानं? काय गडबड झाली म्हणजे तुम्ही प्री प्लॅनिंग नव्हते. आणि माणसानं माणसाच्या आयुष्यामध्ये काम करताना बघा, राजकारणात कमी रमी होईल. नागरे साहेबाचं कष्टाचं आहे, कष्टाचं एक रुपया ह्या फॅमिलीचा बैमानीचा नाही आणि फेडावं लागेल. नागरे साहेबाचा शाप लागलेले जिंतूर मधले 100 उदाहरणं मी सांगू शकतो. त्याच्या अंगात पांढरे कपडे असतील पण दररोज दवाखान्यात असतील. एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या माणसं जे आहेत ना तुमच्यावर जेव्हा प्रेम लावते, भाऊ म्हणून पाहते, तुम्हाला ही अमृता वहिनी असतील आता ह्या भाऊ म्हणून तुम्हाला पाहिलंय, सुरेश भाईनं भाऊ म्हणून पाहिलंय, वडील धारे म्हणून पाहिलंय, हे प्रेम तुम्हाला लावलंय. जेवताना एकटे कधी जेवत नाही, तुम्ही बघा, निरीक्षण करा. आणि त्या लोकांसंग तुम्ही गद्दारी करता, पैशासाठी गद्दारी करता. त्या माणसाला तुम्ही उभं केलं, त्या माणसाला अगोदर काँग्रेसमध्ये काम करायला लावलं. त्या माणसाचा आता मी लय खोलात जाईल ना नाही, मी बोलणार आहे बाई, पण मी निवडणुकीच्या टायमात सगळंच काढणार आहे, तुम्हाला माफ मी मागून सांगतो. त्या माणसाला तुम्ही काय कार्यक्रम घ्यायला लावला, 3 कोटी रुपये त्या कार्यक्रमाला. त्या माणसाला तुम्ही काँग्रेसमधून काम करायला लावलं, वंचित मधले उभे करणारे तुम्हीच, काँग्रेसमध्ये नेणारे तुम्ही, वंचित मध्ये उभं करणारे तुम्ही, निवडणूक पुरी लढवणारे तुम्ही, कारभारी सगळे तुम्ही आणि पळून जाणारे तुम्ही. अरे पद्धत आहे का? पद्धत आहे. ज्या हे इथे जे बसलेत ना, हे इमाने इतबारे काम केले म्हणून आज इथं स्वाभिमानानं बसलेत. स्वाभिमान.